हॅलो दोस्त, मी आलेले इथं अ, मंदिरामध्ये. त्याचं नाव आहे अ, कावनई. तर कुंड आहे. माझा भाऊ बोलत होता काय ना, बघ ना त्या कुंडामध्ये किती किती मासे आहेत आणि तिथे हत्ती आहेत, ते असलीवाले असतील का? मी बोलले, अरे साई, असलीवाले नाही आहेत ते. आणि हे कुंडामध्ये ना पैसे हे करतात. मग आम्ही दर्शन घेतलं, मग आम्ही कुंडात फोटो वगैरे काढले. आमच्या आम्ही पायऱ्याने उतरून मस्त फोटो काढले. आमच्या पाठीमागे मस्त माउंटेन होते, झाडे होते. मग इथे कुंड हे आहे कुंड. त्याच्यानंतर आम्ही परत फोटो काढले. मी पाणी उडवलं कुंडामध्ये. मग त्याच्यानंतर माझ्या भावाने हात जोडले होते. मग त्याच्यानंतर आम्ही कावणे कावणे रोडकडून इकडं आलेलो. त्याच्यानंतर आम्ही सगळं दाखवलेलं काय आहे ना माउंटेन, इथे माउंटेन आहे. टोटल इलेवन माउंटेन्स होते आणि तिथं मस्त हिरवंगार होतं. अरे मी डायलॉग का टाकला असेल, जिंदगी क्या जी रे रे भाई, मी असे बोलले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही खूप व्लॉग काढले. मग त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो. मग माझ्या भाव मग आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो. तो असं मंदिर आहे काय आहे ना, त्या मंदिरामध्ये इतकी शांती राहते. हां, आणि तुम्हाला आम्ही ह्यावरती दाखवले. मग आम्ही तिथलं दर्शन घेतलं गजानन महाराजांचं. तिथं जेवायला पण भेटतं तुम्हाला, तिकीट काढ. आम्ही घोटीत आलो. त्याच्यानंतर आम्ही मिसळ खाल्ली. मिसळ खाल्ल्यानंतर मग आ- घरी आलो. घरी आल्यानंतर मग इथंच आपला व्लॉग संपत आहे. बाय.